नमस्कार दादा, अ, नाव कसं आपलं?
नमस्कार. गौरव पवार,
गौरव पवार. आणि नंदीचं नाव?
महाकाल.
महाकाल. अ, तुम्ही पाहताय महाकालला. अ, किती वाजता आला सकाळी?
अं, रात्री दोन वाजता आलो.
रात्री दोन वाजता आलाय. अ, कोणत्या गटाला आहे?
आदतला आदतला. हा हा उद्या.
आदतला आहे, म्हणजे उद्या आहे. उद्या आहे. तुम्ही पाहताय उद्या आहे, पण तरी पण आज त्यांनी मैदानात हजेरी लावलेली आहे. काय सांगाल महाकालबद्दल, काय सांगाल?
काय नाही, कोंड आत्ताच घेतलाय. घेतल्यापासून सलग पाच मैदान राहिलाय, दोनच मैदान मार खाल्लाय आणि आता पेडगावसाठी सज्ज आहे.
नक्कीच तुम्ही पाहताय कंटिन्यू गुलालात गुलालाची अपेक्षा पूर्ण करताना. अ, किती वर्ष झालं नंदी घेऊन?
आत्ता एक दोन तीन महिने आले.
अच्छा, दोन तीन महिने झालेले आहेत.
शंकर वळवाल्यांचं वासरू आहे.
अच्छा, शंकर भोळावाल्यांचं वासरू आहे. तुम्ही पाहताय आदत वासरू आहे. अ, दोन तीन महिने झालं घेतला. कसा काय घेतला?
अं, वासरू वडकीमध्ये आलतं बापू शेठ आंबेकर यांच्यापाशी, त्यांच्यापासून मग वासरू आपल्यापाशी आलं.
अच्छा, तुमच्याविषयी आलो नंतर. अ, काय सांगाल, आता दोन तीन महिनेच झाला त्यामुळे मी जास्त काय तुम्हाला विचारू शकत नाही, तरी पण अ, तुम्ही त्याचा काय पळ वगैरे बघितला किंवा कसं त्याचं हे?
वासराचं एकच आहे, पहिला फेरा वासरू हलक्यात घेतं, हे एक मापात काढतं. दुसरा फेरा उरावर किती पण मोठी गाडी लागू द्या, काहीच अडचण नाही. कारण तसा क्षण आम्ही फुरसुंगीच्या मैदानात बघितलेला आहे. सगळा टॉपचा सेमी होता, त्यामध्ये वासराने सेमी पास केला.
सेमी पास केला होता. नक्कीच तुमची अपेक्षा पूर्ण केलेली आहे. अ, याच्याबरोबर आणखी काही नंदी आहेत आपल्या दावणीला?
आहे.
अ, कोणकोणते नंदी आहेत?
आशनी आहे,
शनी इकडे आहे आणि
घरी कोकण हिंदकेसरी शिवा म्हणून आहे, तर आपण वासरू आपलाच आहे.
ओके. अच्छा, हा पण तुमचाच आहे.
हा सुंदर सुंदर.
त्याचं नाव काय आहे? सुंदर. अ, नक्कीच काय सांगाल, घरचे नंदी पहिल्यापासून आपल्याकडे आहेत, काय सांगाल त्यांनी, काय सांगाल त्या नंदीच्या बद्दल, काय सांगाल?
पहिल्यापासून पहिल्यापासून काही नाही, सगळेच पळतात आता. आज पण पळणार आहे. परत जर आज काही झालं वीस उन्नीस तर उद्या सुद्धा परत पळणार आहे.
उद्या सुद्धा परत आदतसाठी तयार आहात तुम्ही.
हा, आणि आमच्या ग्रुपचा शंकर भोळा म्हणून आहे, तो पण आज पळायला आलेला आहे.
अ, नक्की नक्कीच. अ, काय अपेक्षा असतील, आता नवीन खोंड घेतलेला आहे, आदत आहे, काय अपेक्षा असतील आपल्या?
काय नाही, वासरू अपेक्षा भरपूर आहेत, फक्त शेवटी नशिबाने साथ दिली पाहिजे, बाकी दुसरं काहीच नाही.
नक्की नक्कीच. आणि अ, नाद कसा लागला हा तुम्हाला?
नाद म्हणजे आमच्या घरच्यापासून पहिलाच नाद चालू आहे नाही का. आणि आता आम्ही सध्या तरी हा नाद सोडून दुसरं काहीच नाही. अजून आमच्या दावणीला घरी चार नंदी आहेत.
अजून चार नंदी आहेत. नक्कीच. अ, घरी अ, घरी वातावरण कसं आहे?
घरी वातावरण काहीच नाही, घरचे काही बोलत नाहीत. गोटा सोडून आम्ही दुसरीकडे कुठंच जात नाही. अक्षरशः घर आमचं एक फक्त एकच किलोमीटर असेल गोट्यापासून, तरी आम्हाला संध्याकाळी डावा सुद्धा करून येतो.
नक्कीच, म्हणजे कंटिन्यू या नादात आहात आणि नाद हा जोपासत आहात,
आणि या नादात घरच्यांचा अजिबात म्हणजे दुमत अजिबात नाही,
दुमत नाही, म्हणजे सपोर्ट आहे घरच्यांचा सुद्धा.
सपोर्ट एकदम, काहीच अडचण.
नक्कीच नक्कीच दादा, दोन दिवस झाला आलात, अ, फेऱ्यासाठी पुढच्या तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद या मुलाखतीसाठी छोट्या.
धन्यवाद धन्यवाद.
अ, दादा आपलं नाव सांगा अगोदर.
बापू कुठे?
अ, आपल्याबरोबर सुंदर नंदी आणलेला आहे, काय सांगाल सुंदरबद्दल, काय सांगाल?
आमची नवीनच खरेदी आहे आता, पहिल्याच मैदानात आलो.
पहिल्याच मैदानात आणलेला आहे, नवीन खरेदी. अ, नक्कीच तुम्ही पाहताय. अ, किती दिवस झाले नंदीला आणून?
पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा वीस दिवस झाले, म्हणजे आत्ताच जस्ट आणलेला नंदी आहे. अ, कसा खरेदी केला?
खरेदी म्हणजे होता पहिला आमच्या इथंच, त्या समोरच्या म्हणजे आम्ही सांभाळत होतो, समोरच्या व्यक्तीने विकला होता, मग तो परत आम्हाला आवडला नव्हता, मग आम्ही परत घेऊन आलो.
अच्छा, म्हणजे अ, समोरच्याने विकला होता, तुम्ही तो परत घेऊन आला, तुम्हाला आवडलेला होता. तुम्ही पाहू शकता सुंदरला, अ, मनात भरला होता म्हणून त्यांनी जो विकलेला होता त्याच्याकडून जाऊन परत घेऊन आला. दादा, काय वैशिष्ट्य असेल, काय त्याचं हे आहे, सांग, कौशल्य काय आहे, तुम्ही परत त्याला घेऊन आला तुमच्या दावणीला?
मला
वैशिष्ट्य म्हणजे त्याचं असं आहे की तो अंगावर गाडी असेल तर सोडत नाही.
नक्की नक्कीच.
गाडी पास होऊन देत नाही अजिबात.
अ, अ, याच्या अगोदर त्या पहिल्या मालकाकडे त्याची काही मैदानं झालेले आहेत?
हो, झालेली आहे.
झालेले आहेत. गुलालात आहे तो.
हा, गुलालात आहे.
नक्कीच अ, पळणारा नंदी आहे, गुलालात असणारा नंदी आहे. आणखी काय सांगाल सुंदरबद्दल, काय सांगाल? अ, कोणाच्या नावाने गाडी पळते?
बापू बापूंच्या मुलाच्या नाव.
आपल्या नावाने गाडी पळते. नक्की नक्कीच. अ, पैरा कसा आहे आजचा, छुपा आहे की सांगू नये?
आहे समीर शेटवाल्यांचा महाकाल पाळणार आहे.
अच्छा, तू महाकालच पळणार यांच्याबरोबर.
हो का?
नक्कीच. आणि अ, घरी आता सध्या नवीनच आणलेला आहे. अ, हा नाद कसा लागला तुम्हाला?
नाद काय पहिल्यापासूनचा नाद आहे.
पहिल्यापासूनचा नाद आहे?
पहिल्यापासूनचा शेतकरी म्हणल्यावर नाद हा सगळ्यांना असतो.
पहिल्यापासूनच घरी बैल गुरं पहिल्यापासून.
पहिल्यापासूनच आहेत. नक्की नक्कीच. अ, आणखी काय सांगाल, अ, या नादाबद्दल काय सांगाल, आजचं मैदान कसं आहे?
मैदान तर चांगलं आहे, आताच उठलो झोपेतून, पण जाणार आहे बघायला.
जाणार आहे बघा. नक्की नक्कीच.
आम्ही रात्रभर प्रवास करणं झालो.
झोपेतून आता उठलेला आहे, कारण रात्री दोन वाजता आलेला आहात आपण.
हो, रात्री दोन तीन वाजता आलो होतो.
दोन तीन वाजता आलेला आहात. नक्की नक्कीच. आता तुम्ही झोपेतून उठला, जाणार आहेत दादा नक्कीच. अ, दादा आणखी काय सांगाल, मैदान आजचं पेडगाव हिंदकेसरी मैदान मानाचं मैदान आहे.
मानाचं मैदान आहे, नावाचं मैदान आहे आणि परंपरेचं मैदान आहे, त्यामुळे आम्ही पेडगावला पहिल्यांदाच आलोय आज.
अच्छा, प-, पहिल्यांदाच पेडगावला आला आहात. नक्कीच तुम्ही पाहताय त्यांच्या नंदीला घेऊन आलेले आहेत सुंदरला. अ, दादा धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.